तर मित्रांनो, ही बघा इथे आमची गणपती शाळा आणि इकडे बाजारपेठ आमची. नमस्कार मित्रांनो, Kokanchisavali YouTube चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो सकाळी. आणि आता वाजले 8:30 आणि आम्ही कामाला जातोय आमच्या. तर मित्रांनो, आता वाजलेत 8:30 आणि मी जातोय गणपती शाळेकडे आमच्या. तर आता चला बघूया, आता 2 दिवसावर रंगकाम चालू होणार आहे. तर हे बघा इकडे गणपती शाळा आहे आमची इथे. हे बघा इथे गणपती शाळा, ही वाट आहे आमची इथून. आणि बघा मासे, छोटे छोटे मासे दिसत आहेत इकडे मित्रांनो. याच्यामध्ये छोटे छोटे मासे दिसत आहेत.
तर मित्रांनो, मी आलो आहे गणपती शाळेकडे आणि हे गणपती तुम्हाला दिसतात ना गणपती, तर हे रांगेत लावलेले आहेत आम्ही. आणि असेच रांगेत दरवर्षी लावले जातात शाळेमध्ये. आणि रंगकामाच्या वेळी छान असं बसायला भेटतं समोर आणि रंगवता येतं, म्हणून असे लाईनमध्ये आम्ही व्यवस्थित लावून घेतो गणपती. आणि छोटे छोटे गणपती दिसत आहेत तुम्हाला. आणि हे मोठे गणपती इकडे 4 फूट 5 फुटाच्यापर्यंत, त्या साईडला 5 फुटाचे गणपती वगैरे असे बसलेले आहेत गणपती शाळेमध्ये. आणि इथे निलेश मांजरेकर आहे, तो इथे गणपतीचे दागिने चढवताना, म्हणजे गणपतीला अगोदर दागिने चढवतो आम्ही आणि नंतर मग ते व्यवस्थित असे लावले जातात. आणि मोठ्यात मोठे गणपती या साईडने आहेत आणि छोटे गणपती पहिले रंगवायला या साईडला आहेत. आणि हा एक छान असा गणपती शाळेमध्ये आहे. तर असे रांगेत लावले जातात. तर आणि हे तुम्हाला दिसतात ना, भिवा सुनील मसूरकर आहे इथे. आणि हे लगबगीने आता काम चालू आहे मित्रांनो. आणि हे दागिने लावण्याचं काम म्हणजे जे कागदी जो लगदा असतो त्याच्यापासून बनवले जातात आणि ते छापून असे इथे साच्यामधून काढून दागिने लावले जातात, म्हणजे हाताचे दागिने वगैरे. आणि छोटे छोटे गणपती तुम्हाला दिसत आहेत मित्रांनो. तर रांगेत लावलेत आम्ही रंगवायला समोर बसता यावं म्हणून. आणि छानपैकी असे आता रंगवायला आम्ही घेतले आहेत मित्रांनो. अगदी 15-20 दिवस आहेत गणपती. आम्ही डे नाईट असं हे काम चालू असतं आमचं. तर आता हे रंगवायचं काम आता भिवा म्हणून आहेत, तर ते रंगवायचं काम. आणि हा आमचा सुनील मसूरकर. तर मित्रांनो, तळ कोकणात अनेक गणपती शाळा आहेत. तर आमची शाळा बाजारपेठेत असली आणि इथे तुम्हाला निलेश मांजरेकर दिसतोय आणि बाजूला महेश पवार. तर लगबगीने मित्रांनो काम चालू आहे आमचं आणि अगदी 20 दिवसामध्ये आमचं रंगकाम पूर्ण होतं. तर हे व्यवस्थित असे लाईनमध्ये लावून घेतलेत आम्ही. तर बघूया थोडक्यात आपण.
तर मित्रांनो, हे लगबगीनं काम चालू आहे आणि समीर ठाकूर आलेले आहेत. आता इथे आमचे सामाजिक नाटकांचे सेट वगैरे लावायला असायचे आमचे, जे आमच्या आबांच्या वेळीस. आणि आबा आमचे सामाजिक नाट्यक्षेत्रामध्ये असल्यामुळे अगदी लहानपणापासून आम्ही सामाजिक क्षेत्रात आबांबरोबर जायचो गावोगावी जाऊन. तर हा समीर ठाकूर आहे. तर मित्रांनो, सामाजिक क्षेत्रात अगदी नाव असं आहे आमच्या रंगमंचाचं. तर मित्रांनो, वेगवेगळ्या गावात आम्ही रंगमंच घेऊन जातो. जे सेट असतो रंगमंच म्हणजे नाटकाचा जो सेट असतो तो आम्ही घेऊन गावोगावी म्हणजे पंचक्रोशीमध्ये जेवढी गावं आहेत तेवढ्या गावामध्ये आम्ही सामाजिक नाटकाचे सेट लावतो. तर आबांची ही आमच्या जुनी अशी शाळा आहे आणि इथे निलेश अगदी आबांच्या गणपती शाळेमध्ये पासून काम इथे या शाळेमध्ये करतोय. तर आणि आम्ही हल्ली हल्ली अगदी 7-8 वर्ष झालीत आम्हाला आणि आम्ही हे दरवर्षीचं काम आमचं चोख असतं. आणि हा छान एक गणपती दिसतोय तुम्हाला मित्रांनो. आणि तळकोकणात अनेक गणपती शाळा आहेत, त्या आता लगबगीने रंगवायच्या तयारीत आहेत गणपती आणि लोकांना गणपती रंगवून व्यवस्थित छान अशा मूर्त्या म्हणजे सुबक अशा मूर्त्या आम्ही देतो. अगदी 1 फूट 1.5 फूटपासून अगदी 5 फुटापर्यंत आमच्या शाळेमध्ये गणपती असतात मित्रांनो. आणि अनेक अशा शाळांमध्ये आता नवीन नवीन आकारामध्ये गणपती आहेत. तर आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शाळेमध्ये एकही POP किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती नसतो आणि पूर्ण असे सगळे मातीचे गणपती असतात आमच्याकडे 5 फुटापर्यंत. तर 4 फूट, 5 फूट, 3 फूट, 2 अडीच, 1 फुटापर्यंत. तर आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे मातीचेच असतात, तुम्हाला POPचे किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचे नाही भेटणार आहेत. तर निलेश हे दागिने असतात ते चढवतोय. आणि मित्रांनो, आनंदाने हे काम दरवर्षीचं असतं ते होतं आमच्याकडनं आणि दरवर्षी आम्ही ते अगदी आनंदाने आणि हसत खेळत हे काम करत असतो. तर मित्रांनो, निलेश आता आणि हा आमचा बबी आहे, तो हात जोडणं फिनिशिंगचं काम.
आणि पण दोघे जण आहेत, अगदी ओमकार म्हणून आहे, ओमकार आणि बंटी हे दोघे जण आहेत. तर हा बसलाय ना तो दिसतोय तुम्हाला, तो ओमकार, तो फिनिशिंगचं काम जे असतं ते तो हा करतो. हा बंटी आहे, तो फिनिशिंग झाल्यानंतर पूर्ण शेवटपर्यंत हात, शेवटचा हात फिरवताना आणि पूर्ण फिनिशिंग झाल्यानंतर ब्रशने पाणी मारून छान असे तो व्यवस्थित असे गणपती बनवतोय. तर हा 5 फुटापर्यंतचा मित्रांनो गणपती आहे आणि हा बंटी पूर्ण फिनिशिंगचं काम झाल्यानंतर पाणी मारणं हे काम त्याचं असतं आणि पूर्ण छानपैकी तो व्यवस्थित असं काम करतो बंटी हा आमचा. तर हा मोठा मोठा गणपती, अजून एक गणपती आहे तो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत दाखवेन. तर हा मोठा गणपती आहे 5 फुटाचा, छान असा गणपती. तर ओंकार हा फिनिशिंगचं काम म्हणजे सगळं ते तो करतो. तर आता छोटा गणपती शेवटचे जे गणपती आहेत ते करताना दिसतोय. आणि अनेक शाळांमध्ये असं काम बारकाईने चाललेलं असतं आणि आमच्या शाळेत अगदी आमची शाळा जुनी अशी शाळा आहे आमची आणि आबा त्यावेळी अगदी 250-300पर्यंत गणपती करायचे आणि आता त्यांचा पुतण्याही गणपती शाळा चालवतो आहे, उमेश म्हणून आहे, तो तुम्हाला पुढे बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये. तर हा निलेश इथे दागिने लावतोय आणि भिवा त्यांना काढून देत आहेत. तर मित्रांनो थोडे थोडके व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करतोय, कारण साचे भरायला आम्ही असतो आणि त्याच्यात वेळ मला भेटत नाही किंवा जसं जसा वेळ भेटतो तसा आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवतो आहे. कारण ज्यावेळी आम्ही साचे भरायला बसतो, निलेश, मी, त्याच्यानंतर भिवा नंतर येतात भिवा, आम्ही दोघेजण असतो पहिले साचे भरायला आणि उमेश म्हणून आहे तो एक असतो. म्हणजे आम्ही तिघेजण पहिले जे साचे असतात ते भरतो आणि नंतर मग हे काम चाललेलं असतं शेवटच्या वेळी. आणि हा उमेश आहे म्हणजे ज्याची शाळा आहे तो, आणि आबांचा हा पुतण्या आमच्या. तर तो छानपैकी जोडकाम त्याचं असतं आणि सुबक अशी मूर्ती जशी तुम्हाला पाहिजे तशी तो बनवून देत असतो आणि ते ऑर्डरप्रमाणे तो घेत असतो. तर हा छान आहे गणपती आहे. तर त्याची म्हणजे सगळ्या गणपतीची जी सोंड आहे ना ती हा उमेश जोडतो. तर हे छान छान जे सोंड लावलेले दिसतात ना, सोंड, हात, कान वगैरे ते त्यानेच केलेलं आहे सगळं काम. आणि आम्ही फक्त साचे भरणं, प्रभावळी भरणं असं हे बाकीचं काम असतं ते करतो. आणि हे गणपती तुम्हाला दिसतात ना ते हे रांगेत आम्ही लावलेले आहेत आणि जेणेकरून समोर बसून व्यवस्थित रंगवता आले पाहिजेत म्हणून.
तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओला तुम्हाला भेटतो. नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आता. तर रंगवायच्या आम्ही कामाला सुरुवात केली आहे, तर नवनवीन व्हिडिओ येत राहतील. पुढे भेटूयात, चला. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.